नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आज तुम्हाला खुसखुशीत शंकरपाळी बनवून दाखवणार आहे. तर हा माझा ब्लॉग तिसरा आहे. बघूया आपण कसा जमतोय तो. चला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी भरून पिठी साखर घेतलेली आहे आणि ही पिठी साखर मी मिक्सरला दळून घेणार आहे. इथं एक वाटीला थोडंसं कमी साजूक तूप घेतले, वनस्पती तूप घेतले आणि हा मैदा घेतला, सम्राटचा मैदा. आणि ह्याच्यातली मी पिठी साखर घेतलेली आहे. चला आपण पिठी साखर दळून घेऊया. चला आता मी पिठी साखर दळून घेतलेली आहे. तर मी आता काय करते तुम्हाला दाखवते. ह्याच्यात हे टाकते, पहिलं तूप टाकते, वनस्पती तूप. ह्याच्यातच आपण एक वाटी दूध घालणार आहोत. मी गरम दूध घे केलेलं आहे. एक वाटी दूध घालायचे आणि ह्याच्यात पिठी साखर दळून घेतलेली ती घालूया आपण. आता हे काय करायचंय, मंद गॅसवर तुम्हाला फक्त मेल्ट करून घ्यायचंय तूप. मेल्ट कमी गॅस करायचा आहे आणि हे तूप आपण मेल्ट करून घेऊया. फुल गॅस अजिबात करायचा नाही, एकदम कमी आचेवर करायचे. उकळून द्यायचं नाही, नाहीतर आपलं दूध फाटू शकेल. शंकरपाळी खूपच आपली खुसखुशीत होणार आहे. हे बघा आपलं तूप चांगलं वितळलेलं आहे आणि साखर पण मेल्ट झाली, तुम्ही बघू शकताय.
छान वितळले. आता आपण काय करूया, एक असं परात घ्यायची आहे, तुम्हाला दिसतंय का? आणि हे गॅ आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण ह्याच्यात ओतूया. तुम्ही बघू शकता कसं वितळलेलं आहे, मस्त वितळले. तर ह्या स्टेजला आपण काय करूया, ह्याच्यात बरोबर ह्या वाटीनं तीन कप मैदा जातो, तर आपण बसल एवढाच मैदा घेणार आहे आणि तो पण चाळून घ्यायचा आहे. मी अंदाजे टाकणार आहे. तीन वाट्याच्या बरोबर थोडासा कमी पण लागू शकतो आणि जास्त पण लागू शकतो, तर मी इथं अंदाजेच घेत आहे. मिक्स करायचंय.
मैत्रिणींनो, मी आजारी पडली होती म्हणून मी दिवाळी बनवली नव्हती घरी. मला कावीळ झाली होती, त्यामुळं मी काहीच बनवलेलं नाही घरात. गोडाचा पदार्थ, चिवडा नाही, चकली नाही. आता मला बरं वाटतंय म्हणून मी माझ्या मुलांना बनवून घ देणार आहे. बघूया जसं होईल तसं मी बनवणार आहे. गरम आहे बरं का, आरामात करायचे. थोडंसं आणखीन मी मैदा टाकणार आहे. जेवढं आपल्याला ते आहे ना दुधाचं, त्याच्यात बसेल तेवढंच हे करायचंय. मला बघा एक किलोमधून एवढा मैदा गेलेला आहे आणि एवढा राहिलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि खूप अशा खुसखुशीत होतात. बघा कसा छान गोळा झालेला आहे, मस्त.
तुम्ही हा गोळा बनवून लगेच पण बनवू शकता आणि पाच ते दहा मिनटं पण मुरवायला पीठ ठेवू शकता. तर मी झटपट बनवणार आहे. बघा आपला गोळा तयार झालेला आहे. तर आता मी करायला घेते शंकरपाळी. चला आता आपला हा गोळा मळून मळून घेतलेला आहे मी. आणि ह्या पिठाला अशा भेगा भेगा आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही. ह्या आपल्याला अशाच भेगा हव्यात. मी इकडं तेल पण गरम करायला ठेवलंय. लाटून घ्यायचंय. बघा तुम्हाला दिसतंय का? बघा ह्याला, बघा मी ह्याच्यात सोडलेत. ह्या बघा मी एकदम कशा खारीसारख्या झाल्यात बघा. मग अशी मोबाईलचं माझं स्टोरेज फुल झालं म्हणून मी तुम्हाला दाखवलं नाही. मग काही ॲप डिलीट केले माझ्या मुलीने. आता बघूया कितपत चालतोय मोबाईल. लो टू मीडियम गॅसवर आपल्याला तळून घ्यायचंय. असं क्रॅक गेलेलं चांगलंच असतंय, नॉर्मल जायलाच पाहिजे असं क्रॅक, म्हणजे आपले चांगले होते. थोडंसं जाडच ठेवायचंय. हे बघा कसे एकूण एक पदर सुटले. हे बघा तुम्हाला दिसतंय का बघा, खूप असे छान पदर आले बघा.
अगदी खारी कशी असते त्या प्रकारे. याला पण आपण कट करूया. खूपच छान झाले. हे बघा, असं कट केल्यावर अशी दिसते, पण इतके छान पदर सुटतात ना, खूपच छान. हे झाकून ठेवायचंय. छान असं बदामी रंगावर तळून घ्यायचंय. लय पण अशा शंकरपाळ्याचा डार्क कलर करायचा नाही, एकदम बदामी व्हायला लागले की काढायचं, पण मीडियम टू लो गॅसवरच तुम्हाला तळायचे. काढून घेऊया. स्क्वेअर शेपमध्ये काढूया आपण, चौकोनी आकार देऊया फटाफट, कारण मोबाईल माझा काय चालत नाही व्यवस्थित.
हे बघा, असे स्क्वेअर काढूया. आणि हे तळायला घेऊया. मस्त असं मीडियम गॅसवर तळून घेऊया. मस्त बिस्किटासारख्या झाल्यात बघा खुसखुशीत. मगाशी एक बॅच मी काढली होती, हो का बघा अशा झाल्यात. आणि बघा एकूण एक लेअर कशी झाली बघा, तुम्हाला दाखवते. असे पदर आलेत, तुम्ही बघू शकता पदर, तुम्हाला दिसते का कॅमेऱ्यात? हो का बघा दिसते, एकदम असे खुसखुशीत झालेत, तोंडात टाकताच विरघळणार. माझा मुलगा म्हणला आता मम्मी बनव शंकरपाळे. आता तो कॉलेजला गेलाय सकाळी. ॲक्च्युली त्याचं कॉलेज कालच भरले, पण काल मला उठायला उशीर झालता ना, मग त्यांना त्यांनी सुट्टी घेतली काल. मीच म्हणलं जरा राहू द्यावं आता एक दिवस खाडं केलं तर काय नाही होत. मग आज मी लवकर उठून त्यासाठी टिफिन पॅक केला आणि त्याला कॉलेजला पाठवलं. आता हे पण आपले झालेले आहे, ह्याला पण काढून घेऊया. मस्त बदामी कलर आलेला आहे. मैत्रिणींनो या तुम्ही पण खायला, शंकरपाळी मस्त खुसखुशीत झाली आहे.
तुम्ही बघू शकता कशा झाल्या शंकरपाळ्या. कसा आवाज येतोय बघा. झाले ना मस्त. चला नंतर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.